मोतीबागमध्ये तशी सजावट आहे तशी देखावे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांच्या निवासस्थानी दाखवण्यात आले देखावे. वृंदावन स्वामी समर्थ केंद्र पंढरीची वारी मोतीबागमध्ये तशी सजावट आहे तशी देखावे गणेश सुपारकर यांच्या निवासस्थानी करण्यात आली आहे. आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील कचेरी रोडवर गणेश चौक इथं मोतीबाग सारखे देखावे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांच्या निवासस्थानी दाखवण्यात आले आहेत. वृंदावन स्वामी समर्थ केंद्र पंढरीची वारीमध्ये तशी सजावट आहे तशी देखावे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर यांच्या निवासस्थानी दाखवण्यात आले. हे देखावे पाहण्यासाठी शहरातील परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हे देखावे करण्यात यावे. हे देखावे परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे.
खरंच आमच्या इथे गणपती आल्यानंतर महालक्ष्मीचा हा कार्यक्रम केला जातो. पहिल्या दिवशी धूप दीप दाखवून त्यांची स्थापना केली जाते. स्थापनेनंतर धूप दीप नैवेद्याचा कार्यक्रम केला जातो. दुसऱ्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम ठेवला जातो. नैवेद्य वगैरे दाखवून राशींची आरास, धान्यांची आरास ठेवली जाते. आणि तिसऱ्या दिवशी महालक्ष्म्यांना खेळ म्हणून आम्ही देखावे दाखवले जातात. त्या ठिकाणी जसं वृंदावन असा वृंदावन वगैरे, आमचं स्वामी समर्थ केंद्र, पंढरीची वारी असे देखावे केले जातात. मोतीबागप्रमाणे जसं देखावे केले जातात त्यांचा म्हणजे
मोतीबागमध्ये जशी सजावट असते तशी आम्ही इथं दाखवण्याचा प्रयत्न केला.
मोतीबागमध्ये जशी सजावट आहे तशी आम्ही दाखवण्याचा इथे प्रयत्न केला.
काय नाव आपलं?
सारिका.
सारिका.
गौरी गणपतीचा सण उत्सवात आनंदात केला जातो. पहिल्या दिवशी गौरी बसवल्या जाते. धूपदीप दाखवून नैवेद्य दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी उत्सव खेळ वगैरे मांडतात. जसं की मोतीबागात साजरं, मोतीबाग जसं आहे तसंच आमचा महालक्ष्मीचा खेळ असा दिसला पाहिजे. याप्रमाणे आम्ही महालक्ष्मीचा उत्सव साजरा करतो. बायकांना हळदी कुंकाला बोलवतो.
नमस्कार, माझे नाव स्वरा सुरेशराव सुपारकर. आज मी महालक्ष्मीबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही नीट ऐकून घ्यावे. माझी नम्र विनंती. तर पहिला दिवस हा महिला जेव्हा महालक्ष्मी बसतात तेव्हा महिलांचा आणि पुरुषांचा खूप आनंदीचा दिवस असतो. मग आदल्या दिवशी त्यांना जेवण पाणी हे सगळं दिलं जातं. मग घरातले पुरुष, स्त्रिया सगळे आरती करतात त्यांच्या. मग त्यांच्या नंतरच्या दिवशी खेळ मांडतात, जसं की विठ्ठलाची वारी, स्वामी समर्थ केंद्र आणि काय वृंदावन, हे असं सगळं असतात.